तर आज आपण चडचनचा बाजार बघणार आहोत. मी तीन टॉप आणले होते तिथनं, त्याचे प्राईज आणि तुम्हाला तिथला ॲड्रेस देखील सांगणार आहे. होलसेल रेटमध्ये खूप स्वस्त आणि मस्त कपडे भेटतात. चडचनमध्ये आहे, विजापूर जिल्हा येतो, कर्नाटकमध्ये आहे. बाहुबली म्हणून दुकान आहे, बाहुबली नाव आहे दुकानाचं. तर नक्कीच एकदा का होईना त्या दुकानात जाऊन या. चला तर मग तुम्हाला खरेदी दाखवते. हा जो टॉप आहे व एक नंबरचा, हा टॉप मला तिथं 300ला भेटला आहे. कपडा बघू शकता तुम्ही, अजिबात ट्रान्सपरंट वगैरे नाही आहे, एकदम भारी कपडा आहे. आणि 300 रुपये म्हणजे हे खूप कमी आहे. 400, 500, 600पर्यंत तरी हा टॉप मिळेल सोलापूरच्या सारख्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी. तर हा जो टॉप आहे हा मी 250 रुपयाला घेतला आहे. कपडा बघू शकता, दोन तीन वेळेस ह्याला वॉश देखील केलेला आहे, घातला होता त्याच्यामुळे. आणि हा जो टॉप खूप आवडलेला मला, हा टॉप इथे हे बघू शकता, खाली असं आहे बॉटमला. तर हा टॉप मी 800 रुपयाला घेतला होता. कपडा बघू शकता, खूप छान कपडा आहे, अजिबात गरम वगैरे काहीच होत नाही. खूप सुंदर सुंदर व्हरायटीजचे तिथे ड्रेस वगैरे येतात आणि टॉप देखील अगदी म्हणजे कमी कमी रेटमध्ये बसतात. तर असे तीन टॉप मी घेतले होते. तर नक्कीच एकदा तुम्ही व्हिजिट करून या त्या दुकानला. हे जे दुकान आहे ते चडचनमध्ये येतं, मी सुरुवातीला सांगितलं होतं. खूप व्हरायटीजमध्ये तिथं साड्या तर एकापेक्षा एक साड्या आहेत, एकदम असं वेड लागतं दुकानामध्ये. तर आणखीन एक साडी आहे, त्या साडीचा मी नेक्स्ट व्लॉग बनवेन. सध्या पिको फॉल करण्यासाठी साडी दिलेली आहे मी. खूप सुंदर साडी आहे ती आणि त्याची प्राईस जर तुम्ही बघितली तर हादरूनच जाचाल. म्हणजे कपडा आणि साडीची जी डिझाईन आहे एकदम वेगळी हटके साडी आहे. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये मी नक्कीच टाकेन, नक्कीच बघा. 2-3 दिवसात पिको फॉल होऊन येईल ती साडी, मी नक्कीच शेअर करेन. पक्का होईना तर दुकानला जावा, चडचनमध्ये बाहुबलीचं दुकान खूप मोठं दुकान आहे. तर त्या दुकानाचा व्लॉग मी या शेअर केलेला आहे, तर तो व्लॉग देखील तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवरती जाऊन. म्हणजे पूर्ण दुकानाची मी सगळी माहिती दिलेली आहे, जवळपास 10 ते 13 मिनिटाचा व्लॉग आहे. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care.